परळी म्हणजे गुंडगिरी, दादागिरी, परळी म्हणजे खून, मर्डर, परळी म्हणजे भ्रष्टाचार, जातीवाद. अलीकडेच अशी प्रतिमा बनलेल्या परळी शहरातील वास्तव मात्र खूप वेगळे आहे. नमस्कार, मी केशव मुंडे आणि आपण पाहत आहात वेगवान मराठी न्यूज नेटवर्क. आपल्यासोबत आहेत परळी येथील सामाजिक कार्यकर्ते तथा यशस्वी पॉलिटिकल मॅनेजमेंट गुरु, ठेवीदारांचे नेते सेवकराम जाधव सर. आज आपण त्यांच्याशी ठेवीदारांसाठी दिलेल्या लढ्यासह राजकीय सामाजिक विषयांवर बातचीत करणार आहोत. सर, वेगवान मराठीमध्ये आपले स्वागत आहे.
धन्यवाद, नमस्कार.
परळीच्या लोकप्रतिनिधीसह सर्व पुढाऱ्यांनी ठेवीदारांच्या प्रकरणातून अंग काढून घेतले असताना एवढी मोठी रिस्क घ्यावी असे आपणास का वाटले?
ठेवीदारांचा विषय खूप जिव्हाळ्याचा विषय आहे आणि आपण म्हणालात की लोकप्रतिनिधींचा सहभाग, तर मी असं म्हणेल की आज राजकारणामध्ये सेवाभाव राहिलाच नाही आणि तो सेवाभाव राहिला नसल्याकारणाने प्रत्येक लोकप्रतिनिधीला असं वाटतं की आपण ज्या विषयामध्ये डोकावतो आहे, ज्या विषयासाठी वेळ देतो आहे, ज्या विषयामध्ये आपण स्वतःला इन्व्हॉल्व करून घेतो आहे, त्यातून मला काय भेटणार, माझी मतं कसे वाढणार, किंवा वेगवेगळे लाभापोटी लोकप्रतिनिधी हे महत्त्वाच्या आणि जिव्हाळ्याच्या विषयापासून दूर जात आहेत असं मला वाटतं. आणि राजस्थानी मल्टीस्टेटच्या जे ठेवीदारांचा हा लढा आहे, मल्टीस्टेट बंद झाली, 300 कोटींच्या ठेवी बुडाल्या आणि त्या ठिकाणी ठेवी ठेवणारे खूप सामान्य लोक होते. कोणी रिटायरमेंटवाले असतील, कोणी भाजीपाला विकणारे असतील. एवढंच नाही तर नगरपालिकेमध्ये सकाळी जे आपले कचरा वेचक कर्मचारी असतात त्यांचेसुद्धा पैसे तिथं अडकलेले आहेत. म्हणून तो विषय आम्हाला जिव्हाळ्याचा वाटला आणि ठेवीदार कृती समितीची स्थापना करून आपण तो लढा पुढे नेण्याचा प्रयत्न केला.
आपण मुठभर सहकाऱ्यांना घेऊन मोठमोठ्या संकटांना आणि बलाढ्य शक्तींना तोंड देत लढा दिलात. आज अखेर राजस्थानी मल्टीस्टेटवर लिक्विडेटरची नियुक्ती झाली आहे. कसं पाहता या कडे?
अगदी बरोबर आहे. आज जवळपास 2 वर्षाचा कालावधी गेलेला आहे आणि सर्वात प्रथम डॉक्टर बाबासाहेबांनी जी आपल्या देशाला घटना दिली ती घटना ही खूप सक्षम आहे. फक्त त्याचा पाठपुरावा करणं आणि सातत्यानं त्याच्यामध्ये अभ्यास करून कुठल्याही विषयामध्ये जर आपण गेलो तर नक्कीच कायदेशीरदृष्ट्या लढा दिल्याच्यानंतर त्याला यश येतं. त्याचंच प्रत्यय म्हणून राजस्थानी मल्टीस्टेटवर परवाला लिक्विडेटरची नियुक्ती झाली आणि त्यांच्या माध्यमातून आता सर्व प्रक्रिया कायदेशीरदृष्ट्या सुरू होईल. कर्जदारांचे कर्ज वसुली होतील. कर्जदारांच्या वसुलीमधून जर देणे गेले तर प्रश्नच नाही आणि त्यातूनही काही कमी जास्त झालं तर MPIDचा प्रस्ताव मंजूर आहे आणि ठेवी म्हणजे त्या कर्जदारांच्या आणि संचालक मंडळाच्या मालमत्ता त्यासुद्धा विक्री करून ठेवीदारांचे पैसे मिळतील.
आपण सामाजिक क्षेत्रात काम करता. सध्या स्थितीमध्ये जे चालू आहे, आरोपींच्या प्रतिमेंना दुग्धाभिषेक करणे असेल, पीडितांच्या मागे उभं राहण्याऐवजी गुन्हेगारांचे समर्थन करणे असेल, हे चित्र पाहून सामाजिक कार्यकर्ते म्हणून आपणास काय वेदना होतात?
सामाजिक कार्यकर्ते जेवढेही असतील या महाराष्ट्रामध्ये त्यांना खरोखरच म्हणजे कष्टदायी अशा वेदना आहेत ह्या. कारण राजकारणाच्या नावाखाली, पुढारपण करण्याच्या नावाखाली रोज इथं अनेकांचे बळी पडतात. बळी म्हणजे फक्त शरीरानंच जात असतो असं नाही, तर अनेक जे शासनाच्या सोयीसुविधा आहेत त्यापासून खरे लाभार्थी दूर राहतात. आपण जर पाहिलं वेगवान न्यूजच्या माध्यमातून आपल्याला मी माध्यमातून सर्व जनतेला सांगू इच्छितो, शासनाच्या अनेक योजना अशा आहेत. उदाहरणार्थ मी तुम्हाला घरकुलाचं उदाहरण देईल. फक्त परळीच नाही तर सर्व मराठवाड्यामध्ये आपल्याला हे बघायला मिळतं की ज्या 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 काही लोकांना दोन दोन मजली घरं आहेत त्यांना घरकुल मिळतं आणि वास्तविक जे पत्राच्या घरामध्ये, कुडाच्या घरामध्ये राहणारे जे काही गोरगरीब आहेत त्यांना त्या घरकुलापासून वंचित राहायला लागतं. अशी आज अवस्था आहे.
परळी शहराची झालेली दुरावस्था पाहून आपणास असे वाटत नाही का की शहराची बिघडलेली घडी बसवण्यासाठी आपण या क्षेत्रात उतरले पाहिजे?
साहेब, आजकाल काय झालेलं आहे, राजकारण समाजकारण ह्या खूप भिन्न बाजू झाल्यात. आणि पहिले राजकारणामध्ये समाजसेवक बरेचसे असायचे. निदान समाजसेवेची एक 20% तरी धारणा असलेली, भावना असलेले लोक तिथं असायचे. पण आज सेवाभाव हा राजकारणामध्ये लुप्त पावलेला आहे. राजकारणी लोकांकडे 10% सुद्धा सेवाभाव पाहायला भेटत नाही. फक्त आजचे राजकारणी हे वतनदार, जहागीरदार, ज्या पद्धतीनं लोकशाहीच्या अगोदर म्हणजे हुकुमशाहीमध्ये, राजेशाहीमध्ये या वतनदाऱ्या असायच्या, सेम तशा प्रकारचा आज प्रकार झालेला आहे. हा जिल्हा माझी वतनदारी, तो तालुका माझी वतनदारी, हा मतदारसंघ माझा वतनदारी, आणि फक्त ह्या वतनदाऱ्या राजकारणी लोक चालवत आहेत आणि गडगंज संपत्ती कमवण्याकडे जात आहेत. बाकी जनतेच्या सोयीसुविधांच्या बाबतीत त्यांना काहीही देणं घेणं राहिलेलं नाही. म्हणून सामान्य माणसानं राजकारणाकडे जाणं खूप दुरापास्त झालं. खर्चिक बाब आहे. जरी निवडणूक आयोगानं खर्च करण्यासाठी काही मर्यादा लावून दिलेल्या असतील, पण त्या मर्यादा किती पाळल्या जातात? म्हणून आणि गंमत अशी आहे, जर एखादा तत्वशील सत्वशील माणूस जर राजकारणाच्या पटलावरती त्यांना येण्याचा प्रयत्न केला तर जनतासुद्धा ती तुलना करते समोरच्याकडे, अरे ह्याच्याकडे एवढे एवढे पैसे आहेत, हा उभा राहिला, ह्याचं काय खरं आहे, ह्याच्याकडे तर रुपया पण नाही. मग ह्या एवढ्या धकाधकीच्या ह्याच्यामध्ये सर्वसामान्य माणसं राजकारणापासून खूप दूर लोटलेले चालले आहेत. पण हे लोकशाहीसाठी येणाऱ्या कालखंडामध्ये खूप मोठा धोका आहे. सत्वशील आणि तत्वशील माणसं जर राजकारणाच्या बाहेर फेकले गेले तर एक दिवस लोकशाही धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही, असं माझं मत आहे.
सर, कधी काळी धनंजय मुंडे यांची सावली म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दीपक नाना देशमुख यांनी परळी नगर परिषदेत हजारो कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचे आरोप केले आहेत आज.
हो, आपण पाहतोय प्रसारमाध्यमांना ते बोलतायत, या नगरपालिकेमध्ये काय झालं, कसं झालं, ते प्रत्यक्ष येऊन बोलतायत माध्यमांच्या समोर. आता एकेकाळी ते एकत्र काम करायचे, सोबत असायचे, जवळपास 10 वर्षापासून ते सोबत काम करतात. काय त्यांच्यामध्ये माशी शिंकली आपल्याला माहीत नाही आणि ते बाजूला झाले. तर इथलीच घटना नाही साहेब, पूर्ण मराठवाड्याचं जर आपण चित्र पाहिलं, तसं जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये जे 6 विभाग येतात, पश्चिम महाराष्ट्र आहे, उत्तर महाराष्ट्र आहे, कोकण आहे, मुंबई आहे, विदर्भ आणि मराठवाडा, या सर्व 6 विभागामध्ये मराठवाडा हा खूप दुर्लक्षित विभाग असा झाला. तुम्ही कुठल्याही विभागाचं जर नाव घेतलं तर तिथं एक ठराविक असा चेहरा दिसतो. मराठवाडा म्हणल्याच्या नंतर तुम्हाला एकही चेहरा दिसत नाही. स्वर्गीय शंकररावजी चव्हाण साहेब मराठवाड्यातून महाराष्ट्राचं नेतृत्व करायचे. विलासरावजी देशमुख साहेब ते सुद्धा मराठवाड्यातून जाऊन महाराष्ट्राचं त्यांनी नेतृत्व केलं. आपल्या येथील स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी महाराष्ट्राचं नेतृत्व केलेलं आहे. आता त्या तोलामोलाचा चेहरा, त्या तोलामोलाचं नाव, त्या तोलामोलाचा हिरा मराठवाड्यामध्ये आज पाहायला दिसत नाही. आणि मराठवाड्यामध्ये अनेक प्रश्न आहेत. तसं जर भौगोलिकदृष्ट्या पाहिलं तर मराठवाड्याला सारखी भौगोलिक ऐतिहासिक परंपरा एकाही विभागाला नसेल. नदी नाल्या असतील, डोंगर असतील, पाण्याचे सोर्स असतील, गडकोट असतील. एकेकाळी सातवाहन राजापासून ते यादवांपर्यंत मराठवाडा नेतृत्व करायचा आणि मराठवाड्यामध्ये पैठण असेल, देवगिरी असेल, ह्या राजधान्या होत्या ह्या. आणि इथनं त्या काळामध्ये इसवी सन सुरुवातीपासून पूर्ण जगाला, अनेक देशांना इथून शेतीमालाचा पुरवठा झालेला आहे. हे इतिहासामध्ये नोंदी आहेत.
लोकसभा निवडणुकीपासून जो जातीवाद उसळला आहे, विशेष करून मराठा आणि वंजारी समाजामध्ये, सर, आपण सर्व जाती धर्मांच्या लोकांमध्ये राहतात, वागतात, सर्वांशी आपले संबंध होते आणि त्या काळामध्ये देखील आपण त्यांच्याशी एकरूप होतात, याबद्दल तुम्हाला काय सांगायचे?
अगदी बरोबर आहे. आपण म्हणताय तसं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परळीचं वातावरण खूप वेगळं झालं. बघा, माझ्या जातीचा मला अभिमान असणं, माझ्या जातीसाठी मी काम करणं हा जातीवाद नाही, पण दुसऱ्या जातीचा तिरस्कार करणं हा जातीवाद आहे. मग त्याला इतकं खतपाणी या कालखंडामध्ये मिळालं की आज आपण भौगोलिकदृष्ट्या जर परळी तालुक्याचा विचार केला तर इथं वंजारी समाज असेल, मराठा समाज असेल, एक घर आड करून एक घर इथं मराठ्याचा असेल, पुढे वंजारी समाजाचा आहे, तिथं पलीकडे मराठ्याचा असेल, पुन्हा वंजारा बांधवांचा आहे. म्हणजे घराआड घर आहे आपलं. आणि कितीही तिरस्कार केला, कितीही वादविवाद केला तरी आपण घरं सोडून जाणार नाहीत. कालची पिढी आपली इथं होती, आजची पिढी इथं आपण नांदतोय, उद्याची येणारी पिढीसुद्धा परळीच्याच परिसरामध्ये राहणार आहे. म्हणून हा जातीवाद कुठंतरी संपुष्टात आला पाहिजे. मी वेगवान मराठीच्या माध्यमातून सर्वांना विनंती करू इच्छितो, सर्व जाती धर्माच्यांना, की हा जो जातीचा तेढ निर्माण होत जात आहे ह्याच्यामध्ये एकमेव कारण आहे राजकारण. जी आपली तरुण पिढी आहे ही राजकारणाकडे खूप वेगळ्या दृष्टीनं बघते, पण राजकारणाच्या व्यतिरिक्तसुद्धा काम करण्यासाठी भरपूर वाव आहे. म्हणून जाती जातीमध्ये येणाऱ्या कालखंडामध्ये जर आणखीन तेढ निर्माण झाली तर इथं जगणं मुश्किल होणार आहे आणि अराजकता निर्माण होईल. म्हणून मी सर्व म्हणजे वंजारी समाजातीलही काही सुज्ञ माणसांना मी विनंती करेल, मराठा समाजातलेही काही सुज्ञ माणसांना वेगवान मराठीच्या माध्यमातून मी विनंती करेल की आपण सुज्ञ माणसांनी एकत्र येऊन ह्याच्यासाठी कुठंतरी एक आराखडा आखून आणि सामाजिक ऐक्य अबाधित ठेवण्यासाठी पुढे आलं पाहिजे.
आपण पाहिलात, सर्व धर्म समभाव आणि सर्वांनी एकत्र येऊन समाजात मिळून मिसळून राहण्याचे आवाहन परळी येथील प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते श्री सेवकराम जाधव सर यांनी वेगवान मराठीशी बोलताना केलेले आहे. सर, आपले खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.